नमस्कार, Zakaas Recipesमध्ये आज आपण वाळवणातला दुसरा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे साबुदाण्याचे पळी पापड. हे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत की अगदी 10 मिनिटात तुम्ही हे पळी पापड अगदी परफेक्ट असे बनवू शकता. पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरी ते चुकण्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यासाठी सर्वात आधी अर्धा किलो एवढा साबुदाणा घेतलेला आहे आणि जर कपाचे मेजरमेंटने पाहिले तर 4 कप एवढा हा साबुदाणा आहे. आणि आता हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. ज्या कपाने साबुदाणा मोजलेला होता त्याच कपाने आपल्याला 4 कप पाणी कडकडीत गरम हे करून घ्यायचे आहे आणि असे हे कडकडीत गरम केलेले पाणी आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण साबुदाणा भिजवला तर तो छान असा भिजतो, त्याचबरोबर साबुदाणा नेहमीपेक्षा जास्त असा फुलतोसुद्धा. पाणी आपण साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजवून द्यायचा आहे. रात्रभरानंतर इथे तुम्ही बघू शकता की साबुदाणा खूप छान असा फुललेला आहे. आता हा साबुदाणा आपण मोकळा करून घेणार आहोत आणि भिजवलेला साबुदाणा जो आहे तर तो आता आपल्याला मोजून घ्यायचा आहे. ते इथे तुम्ही बघू शकता हा भिजवलेला साबुदाणा जो आहे तर इथे जे मी भांडे वापरलेले आहे तर तेवढे पूर्ण भरून हा भिजवलेला साबुदाणा इथे आहे. त्यामुळे मी ह्या भांड्याचाच वापर करून पाण्याचे प्रमाण घेणार आहे. जर तुमच्याकडे वेगळे वाटीचे किंवा वेगळ्या भांड्याचे प्रमाण असेल तर अशामध्ये सुद्धा तुम्ही हा साबुदाणा मोजून घेऊ शकता. आता जेवढा साबुदाणा होता तेवढेच पाणी मी इथे घेत आहे. आता आपल्याला हे पाणी व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आहे. त्यासाठी आता आपल्याला खूप मोठे पातेले वापरण्याची सुद्धा अजिबात गरज नाही. एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे पाणी मी घालून घेतलेले आहे. आहे का नाही अगदी सोपी पद्धत. आपण साबुदाणा किती घेतलेला आहे त्यापेक्षा तो भिजवल्यानंतर किती झालेला आहे त्या प्रमाणात आपण इथे पाणी वापरलेले आहे. त्यातच चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. वाळवणाच्या पदार्थांमध्ये मिठाचे प्रमाण आपल्याला थोडेसे जपूनच वापरायचे आहे, कारण की वाळवणाचा पदार्थ वाळल्यानंतर तो आकाराने कमी होतो आणि मग अशा वेळेस हे पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता ह्या पळी पापडमध्ये मी बटाटेसुद्धा किसून घालणार आहे. त्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहे. बटाटे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बटाटे घातल्यामुळे ह्या पळी पापडला खूप छान अशी चव येते. बटाटे ज्या भांड्यात किसायचे आहे त्यामध्ये मी थोडे पाणी घेतलेले आहे, कारण की पाण्यात जर आपण बटाटे किसले तर ते काळे पडत नाही आणि किसणीची जी जाड बाजू आहे त्याच्यानेच आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. आता बटाटे किसून झाल्यानंतर ते 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. आणि बटाटे किसता किसता तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूला पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण भिजवून घेतलेला जो साबुदाणा आहे तर तो या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण लगेचच यामध्ये जो बटाटा किसून घेतलेला होता तो सुद्धा घालून घेणार आहोत. इथे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी लाल मिरची पावडर अथवा हिरवी मिरचीसुद्धा जाडसर दळून यामध्ये घालू शकता. पण आज मी पळी पापड जे बनवत आहे तर ते अगदी प्लेन बनवत आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची अथवा लाल मिरची दोघांचाही इथे वापर करणार नाही. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत. हो, अगदी बरोबर ऐकले तुम्ही. कुकरला झाकण लावायचे आहे, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या ह्या करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण तो उघडणार आहोत. आहे का नाही अगदी ही सोपी पद्धत, ज्यामुळे तुमचा तासनतास वेळ वाचणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला हे मिश्रण सारखे हलवत राहण्याचे श्रमसुद्धा वाचणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले पळी पापडचे मिश्रण हे अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहे, कारण की यामध्ये आपण अगदी परफेक्ट पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण अजून थोडे थंड झाल्यानंतर थोडेसे घट्टसर असे होणार आहे. पण तुम्ही तयार केलेले मिश्रण जर खूप जास्त प्रमाणात घट्ट झाले तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून हे मिश्रण पातळ करू शकता. आणि जर हे मिश्रण तुमच्याकडून पातळ झाले तर अशा वेळेस तुम्ही थोडा वेळ हे मिश्रण शिजवून ते घट्ट करून घेऊ शकता. पण या प्रमाणात आणि या पद्धतीने जर तुम्ही पळी पापडाचे मिश्रण तयार केले तर ते घट्ट आणि पातळ होण्याची शक्यता अगदी कमी असते. आता आपल्याला लगेचच हे पळी पापड करायला न घेता हलकेसे 5 मिनिटं हे मिश्रण थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण याचे पळी पापड हे तयार करून घेणार आहोत. अगदी खालपासून वरपर्यंत आपण हे मिश्रण व्यवस्थित असे हलवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी एक प्लॅस्टिक पेपर घेतलेला आहे आणि त्यावर हे पळी पापड घालून घेत आहे. पळी पापड घालताना सुद्धा आपल्याला ते खूप जास्त प्रमाणात पसरवायचे नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याने आपल्याला थोडे थोडे करून हे मिश्रण घालून घ्यायचे आहे, कारण की जर आपण चमच्याने हे मिश्रण खूप जास्त पसरवले तर हे पळी पापड खूप जास्त पातळ होतील आणि ते या प्लॅस्टिकला चिकटून बसतील. त्याचबरोबर तळताना सुद्धा हे पळी पापड जळू शकतात. त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे पळी पापड तयार करून घ्यायचे आहे. पळी पापड घालून झाल्यानंतर वरच्या बाजूने हे पळी पापड वाळले की लगेच ते पलटवून घ्यायचे आहे, म्हणजे ते दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित वाळले जातात. म्हणजे जर सकाळी तुम्ही हे पळी पापड जर या प्लॅस्टिक पेपरवर घातले असतील तर दुपारी 12 ते 2च्या दरम्यान तुम्ही हे पलटवून घ्यायचे आहे. असे हे पळी पापड वाळण्यासाठी 2 दिवस लागतात. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे आपल्याला अगदी व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहे. आणि तुमच्याशी बोलता बोलता बघा माझे पळी पापड घालून सुद्धा झालेले आहे. इथे हे पळी पापडमधील साबुदाणे खूप व्यवस्थित असे शिजलेले आहे, त्याचबरोबर ते नेहमीपेक्षा दुप्पट असे फुललेले सुद्धा इथे दिसते आहे. तर आहे का नाही ही अगदी साधी सोपी पद्धत. तुम्हाला इथे पातेल्यामध्ये हे मिश्रण अजिबात तासनतास हलवण्याची गरज नाही. त्याचबरोबर हे मिश्रण घट्ट पातळ कसे करायचे त्यामध्ये पाणी किती टाकायचे याची सुद्धा जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि वाळल्यानंतर इथे आपले हे साबुदाण्याचे पळी पापड अगदी काचेप्रमाणे दिसत आहेत. तर असे हे पळी पापड आपण लगेचच तळूनसुद्धा बघणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. त्यानंतर मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पळी पापड हे अगदी छान दुप्पट नाही तर चौपट असे फुललेले आहे. त्याचबरोबर तुम्ही याचा रंग बघू शकतात, अगदी पांढरे शुभ्र असे हे पळी पापड तयार झालेले आहेत. तर मग वाट कसली बघतायत, असेच योग्य प्रमाण घ्या आणि याच पद्धतीने तुम्हीसुद्धा पळी पापड बनवून बघा. अगदी कमी वेळेत, कमी श्रमात आणि कमी इंधनाचा वापर करून हे साबुदाण्याचे पळी पापड तयार होतात. असे हे पांढरे शुभ्र, खमंग, खुसखुशीत, त्याचबरोबर चविष्ट साबुदाण्याचे पळी पापड खाण्यासाठी अगदी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी उपयोगाला आला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, जर Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas Recipes बरोबर.